नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे, मी आणि माझा मुलगा आहे. आमचा नांदगाव हिल येथे Sai मंदिर आहे, तर तिकडे चाललो आहे आम्ही दोघे पण.
हॅलो
तर मस्तच तुम्हाला आज व्ह्यू दाखवतो नांदगाव हिलवरून कसा दिसतोय आमचा नांदगाव गाव, तसेच मंदिर पण तुम्हाला दाखवतो. पहिल्यांदाच माझ्या ब्लॉगवरती Sai मंदिर तुम्हाला दिसणार आहे. तर चला मंदिराच्या इथे जाऊया आपण.
मला बाय करायचे.
हां, बाय करतोय बघा. चला आम्ही निघलो आता, 3:30-4 वाजले.
वरती जाम गेलो ना त्यावर.
जास्त येत नाही डोंगरावरती, त्याच्यामुळे दम लागलाय.
पहिले आम्ही पाण्यात भिजायला गेलतो.
पाण्यात भिजायला गेलतो, व्हिडिओ बघितले असेल ना तुम्ही?
हा
तिकडे मागे गेलतो आम्ही पाण्यात भिजायला.
हा, त्या मागे धबधबावर
अजून आपल्याला तिकडे जायचं आहे वरती.
तिकडे जायचे अजून वरती डोंगरावर.
काय काय आता, चला.
चल या लवकर.
तर मित्रांनो हा बघा, हे मंगलगौरीचं फूल आहे आणि जेव्हा पिठारी अमावस्या येते तेव्हा हा फूल लागतो आपल्याला.
मस्त आहे.
आता पिठोरी अमावस्या येईल तेव्हा तुम्हाला दाखवेलच काय काय वनस्पती लागतं ती. जास्त करून भेटत नाही जंगलामध्ये. मस्तच फुल आहे बघा. हे बघा, आपण ज्या रोडने येतो ना म्हणजे वरती जाण्यासाठी, तिथं मस्त गावातल्या मुलं Sai भक्तांनी झाडं लावलेत. म्हणजे आपण जाता जाता प्रत्येक ठिकाणी झाडं लावले. हे बघा, इथं पण झाडं आहेत, हे पण झाडं आहे. तर चला मित्रांनो, दम पण लागलाय. कसा रस्ता आहे तुम्ही बघितलं आहे ना, आणि सुंदर तर दिसतोच वरतून. आता जेव्हा ही व्हिडिओ मी टाकेन तेव्हा नक्कीच तुम्ही या लोकेशनला भेट द्या.
पहिल्यांदा
मस्त लोकेशन आहे.
खूप म्हणजे खूप
काय
मस्त.
काय मस्त,
आत्ता बोलला तुम्ही ते
काय काय
लोकेशनला किती आहे बघ जायला वरती बाबा.
काय बडबडतोय बघा. चल चल, नाही पाऊस आला,
पाऊस नका.
चल इकडे. हां चल,
आई वाव वा
ड्रोन शॉट पण नको घ्यायला, एवढा वरती आलोय.
आ मी येईन घ्यायला.
वरती पब्लिक आहे, बघूया आता कोण आहे गावातलं ते.
झेंडा वंदन उच्च जय हिंद.
ये इकडे. हे बघा, इकडे पण मस्त गार्डन टाईप बनवलंय आणि साफसफाई चालू आहे आतमध्ये, त्याच्यामुळे थोडी बाहेरची शूटिंग करून घेतोय. काय रे, इकडे पण बघा मस्तच झाडं लावलेत. आंबा, चिकू, काजू आहेत. आंबा पण आहे, वडाचं झाड पण आहे. हे बांबूचं झाड आहे, जांभळीचे पण झाड आहेत मस्तच. आणि इकडे थोडा बसण्यासाठी आहे. आणि आपण पाचपीरवरती जातो ना, ते इकडूनच जातो शॉर्टकट वरती असं. इकडे वरती गेल्यानंतर पाचपीर आहे. हे इकडे तिकडे नाही जायचं आहे, इथेच. हा कोणता झाड आहे मलाच नाही माहीत, तुम्हाला माहीत असेल तर कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. काय रे, हा कसला चिकूच आहे?
हॅलो पप्पा,
चिकू नाही, काय माहीत.
चला.
हा इकडे आंबा आहे. वाडाचं झाड बघा किती मोठं झालं आहे. हा इकडे कडुलिंबाचा झाड आपण तांदळामध्ये टाकतो, सुका तांदूळ. हे बघा मस्तच वेल्डिंगचा बनवला आहे. सबका मालिक एक आहे, saibaba.
बिल्डिंग वाव, वरती फडकत आहे झेंडा.
आणि इकडं वरती CCTV camera पण आहे.
तिथं कॅमेरा आहे.
किती मस्त वाटतंय बघा फुल, ऑसम.
घ्यायचा का?
नाही रे, फुलं नाही तोडायची, फुलं नाही तोडायची.
घे तोडू. हा हॅलो.
आणि वरती ते प्रसाद भरपूर.
पड हात जोड. तर मित्रांनो आपल्या बरोबर आहेत Sai भक्त मायदे आहेत, तर त्यांना विचारूया आपण Sai मंदिराची स्थापना कधी झाली आणि कशी काय झाली, तर सांगा तुम्ही.
हे साईबाबाचं जे हे जे म्हणजे याला राजमाती ठिकाण, या ठिकाणाचं नाव आहे राजमाची. राजमाची म्हणजे पूर्वी इथं आम्ही लहानपणापासून म्हणजे आम्ही शाळेत असताना इथं आम्ही गुरं घेऊन त्यांना चारायला म्हणजे सोडायची जंगलामध्ये आणि या राजमाची या माळावरती खेळ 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 करत बसायचे. इथे एक पूर्वी फार मोठं वडाचं झाड होतं. त्या झाडाला कुणीतरी साईबाबाचं एक फोटो लावलेलं होतं. तर ते एक फोटो कालांतरानं हवेने ते फाटून निघून गेलं. परत कोणीतरी ते फोटो लावलं त्या झाडाला आणि त्याच्यानंतर तिथून मग आम्ही तिथं म्हणजे मॉर्निंग वॉकसाठी इथे यायचो. आणि हे एकदम निसर्गरम्य असं ठिकाण आहे. नांदगावपासून म्हणजे आमच्या नांदगावपासून ते फक्त एक 15 ते 20 मिनिटाचा रस्ता आहे. याला म्हणजे राजमाची असं नाव आहे. तर या राजमाचीच्या वरती तिथे एक समोर एक लिंबाचं झाड होतं. त्या लिंबाच्या झाडाचं सौंदर्य आणि वडाच्या झाडाचं सौंदर्य कालांतरानं कुणीतरी म्हणजे वनवा लावला आणि ते आग लागली. आग लागल्यानंतर तो लिंबाचं झाड नष्ट झालं. ते लिंबाच्या झाडापासून पुढं एक 10 फुटाच्या अंतरावरती त्याच्या मुळाला दुसरं मोड फुटलं.
मोड
खोडाला मोड फुटलं. मोड फुटल्यानंतर ते ऑटोमॅटिक ते समोर असं उगून आलं, पण त्याला कोणी लावलं नाही आहे. आणि त्याच्या समोरच ते साईबाबाचं म्हणजे फोटो लावलेलं होतं. ते कोणी लावलेलं होतं ते आम्हाला माहिती नाही, परंतु आम्ही कालांतराने त्याचा म्हणजे इथे म्हणजे आमचे म्हणजे जोडीदार म्हणजे सरकारी नोकर हे आम्ही इथे यायचो आणि मॉर्निंग वॉकसाठी इथे सराव करून निघून जायचो. परंतु त्या साईबाबाच्या फोटोची विटंबना व्हायची आणि त्यामुळं मग आम्ही विचार केला की बाबा ते फोटो हे अशी विटंबना होते. मग तिथं आम्ही म्हणजे ते असं बैठक स्थान बनवलं छोटंसं ओपन आणि सुरुवात केली. म्हणजे त्यानंतर छोटीशी मूर्ती आणली, तिथं ते स्थापन केली आणि मग लोकांना माहिती पडलं की बाबा इथं म्हणजे साईबाबाचं ठिकाण आहे. मग लोक निसर्गरम्यामध्ये टाइमपास म्हणून म्हणजे एक विरंगुळा तर त्यांना म्हणजे घरातून वेळ मिळत नाही, परंतु साईबाबाच्या नावानं ती वेळ काढून अवश्य इथं येऊन भेट देतात आणि एक निसर्गरम्य असं ठिकाण आहे. आणि हे जे निसर्गरम्य जे ठिकाण, हे डोंगर आहे, हे आहे फॉरेस्ट म्हणजे सरकारी जागा आहे, पण त्याच्यामध्ये कोणाचा काय उद्देश नाही आहे की बाबा त्याला आम्ही म्हणजे बलकावण्याचं किंवा काय करण्याचं. आणि ते मंदिर एवढं काय म्हणजे पुरातन बांधकाम नाही आहे, ते असं ओपन आहे.
स्थापना कधी झाली?
स्थापना म्हणजे 2000 मध्ये झालेली आहे.
2000.
हां, 2000 साली त्याची स्थापना झालेली आहे. आणि ते काही लोकांचा असं गैरसमज झाला की बा याच्यावरती म्हणजे यांनी कब्जा मिळवण्याकरता हे कृत्य केलेलं आहे, तर आमचा तो काय उद्देश नाही आहे. आणि ते एक त्या वडाच्या झाडाला एक साईबाबाचा फोटो होता, त्याची विटंबना व्हायची, हवेने उडून जायचं. त्या उद्देशाने तिथे एक छोटीशी मूर्ती ठेवलेली होती, तिची म्हणजे असं कठाडा बांधून त्याची स्थापना केली. बाकी काय?
आणि इथे आता Sai भंडारा पण होतोय असं.
हा, इथे मग नंतर मग ते सालाबाप्रमाणे यथाशक्ती म्हणजे दानशूर व्यक्ती मदत करतात आणि इथं Sai भंडारा होतो. सगळं पाण्याची व्यवस्था केलेली आहे, सर्व व्यवस्था आहे. म्हणजे वर्षातून 2 ते 3 भंडारे होतात आणि पावसाळी होत नाहीत, कारण पावसाळी रस्ता खराब आहे आणि येण्या जाण्याला थोडा त्रास आहे, म्हणून पावसाळी आम्ही तिकडं भंडारा वगैरे काही करत नाही. पण दोन्ही टाईम म्हणजे सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईम नित्यनियमानं साईबाबांची पूजा अर्चा होते, आरती होतो. ते सरासरी म्हणजे त्याच्यामधून बाकीचा उद्देश कुठलाही उद्देश नाही. म्हणजे वृक्षारोपण जवळजवळ म्हणजे 400 झाडं वरती जगवलेली आहेत आणि ते पण खालून पाणी आणून, म्हणजे डोक्यावर पूर्वी पाण्याची तर व्यवस्था नव्हती, पाण्यावर म्हणजे अवलंबून झाडं होती, पण त्या झाडांना आम्ही खालून पाणी आणून त्यांना जीवदान दिलेलं आहे. आज 400 झाडं ते जगलेली आहेत. वड आहे, लिंब आहे, हे तुमचं करंज आहे, फणस आहे, काजू आहेत, हापूस आहेत, अशी म्हणजे बरीच म्हणजे अशी म्हणजे 400 झाडं आम्ही लावलेली आहेत.
हे बघा, इकडं असं मंदिर आहे आणि तिकडं भांडी ठेवलेत म्हणजे भंडारासाठी. Sai भंडारा असतो तेव्हा ही अशी भांडी आहेत. तर मित्रांनो चला आपण आता ड्रोन शॉट घेऊया आणि ड्रोन शॉटमधून तुम्हाला वरती पाचपीर पण कसं आहे ते दाखवतो तुम्हाला. थांब रे.
त्या दगडावर ठेवा.
तर मित्रांनो मस्तच असा शूट झाला आहे आपला आणि नांदगावातील Sai मंदिर पण मस्तच पावसाळी किती हिरवागार दिसतोय बघा तुम्हाला. ड्रोन शॉटमध्ये तर एकदमच एक नंबर वाटतोय. ड्रोन उडव चढल. चला मित्रांनो आपण आता चाय घेऊया. चाय ठेवला इथे पिण्यासाठी. पुरे थांब, तिथं पाणी आहे. या चाय घ्यायला तुम्ही पण. तर मित्रांनो माझा मुलगा पहिल्यांदाच नांदगाव हिल येथे आलाय वरती Sai मंदिरमध्ये. मस्तच त्याला ट्रेकिंगचा पण आनंद घेतलाय त्याने आणि फर्स्ट टाइम त्यांनी हिलवरती चढलाय. तर Sai मंदिराची शूटिंग तर तुम्ही बघितलं असाल. एक नंबर वाटतोय लोकेशन.
जर तुम्हाला या मंदिरामध्ये यायचं असेल तर पनवेलवरून नांदगाव गावात यायचा आणि नांदगाववरून हार्डली 20 मिनिटाच्या अंतरावरती मंदिर आहे. आणि मंदिर असं बघण्यासारखं खूप मस्त आहे. वरतून लोकेशन पण मस्त दिसतोय. तर तुम्ही नक्कीच ह्या मंदिराला भेट द्या. आणि मित्रांनो Sai भक्त पण इथे खूप येतात आणि मंदिरामध्ये भंडारा पण असतो. त्यामुळे आता पावसाळा आहे त्याच्यामुळे जास्त गर्दी नसते, कारण की रोड पण तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये, थोडा रोड पण कच्चा आहे, त्याच्यामुळे उन्हाळी खूप गर्दी असते इकडे. आणि लॉकडाऊनमध्ये तर एवढी गर्दी होती ना, बाप रे बाप, खूप गर्दी होती इकडे. तर मित्रांनो चला ही व्हिडिओ मी इथेच एंड करतोय. नक्कीच तुम्हाला ही व्हिडिओ खूप आवडली असेल आणि जशा आपल्याला आधीच्या व्हिडिओला तुम्ही सपोर्ट केला आहे तसं ह्या व्हिडिओला देखील सपोर्ट करा आणि आपल्या khutaletravel या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. तुला कसं वाटलं येऊन?
मस्त.
हां,
मस्त.
मस्त आहे ना मंदिर? चल बाय कर आपल्या फॅमिलीला, बाय.
धावत, लय धावत.
नक्कीच ह्या मंदिराला भेट द्या. आणि
पडल.